एक महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे मुंबईतून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची महत्त्वपूर्ण बैठक सुरू आहे. sharad pawar यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक सुरू आहे. loksabha निवडणुकांबाबत चर्चा होणार आहे आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते या बैठकीला उपस्थित असणार आहेत. sharad pawar प्रदेश कार्यालयात सध्या पोहोचले आहेत आणि महत्त्वाच्या मुद्द्यांवर खरं तर ही बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आली आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे यांच्यासह. हेमंत, काय सांगाल, नेमकी बैठक कशासाठी आणि कोणत्या मुद्द्यांवर चर्चा होण्याची शक्यता आहे?
विशाली, राष्ट्रवादीची महत्वाची बैठक loksabha निवडणुकीच्या अगोदर सुरू झालेली आहे आणि या बैठकीला खुद्द राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar उपस्थित आहेत आणि या बैठकीमधला जो आढावा घेण्यात येतो जिल्हावार आणि loksabha मतदारसंघाप्रमाणे आणि त्या मतदारसंघातल्या जे काही अडचणी आहेत आणि उमेदवार आहेत,
हम्म आणि कोणकोणते?
उमेदवार
हा बोला बोला.
नेमके उमेदवार उमेदवाराची जी चाचणी आहे ती पण ती त्या संदर्भातली जी चर्चा आहे ती ते आढावा घेत आहेत आणि या बैठकीमधला पुढच्या ज्या काही ध्येय धोरणांच्या संदर्भातला काही निर्णय आहेत ते निर्णय घेण्यासंदर्भात आणि loksabha निवडणुकीच्या संदर्भातला जो अजेंडा आहे तो अजेंडा घेऊनच आता ही बैठक सुरू झालेली आहे. आता थोड्या वेळापूर्वी प्रफुल्ल पटेल जे NCP चे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी सांगितलं की काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि मित्र पक्षांची आघाडी होत आहे.
हम्म
जागा वाटपाचा अंतिम फॉर्म्युला जो आहे तो अंतिम टप्प्यात आहे. जवळजवळ चाळीस जागांबद्दलचा वाद काँग्रेस राष्ट्रवादीतला मिटलेला आहे आणि समविचारी पक्षांबरोबरची जी चर्चा आहे.
निश्चितच निश्चितच आणि या बैठकीकडे बैठकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. धन्यवाद हेमंत, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.